नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 30 मार्च रोजी एक मजबूत WD येणार आहे. तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्राकडील वाऱ्याचा प्रवाह मध्य महाराष्ट्र, मध्य भारत तसेच पूर्व भारताकडे येत आहे. याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील 3 विभागात तसेच मध्य भारत, उत्तर भारत व पूर्व भारतातील बऱ्याच भागात वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 30 मार्च रोजी महाराष्ट्रातील सावंतवाडी, आंबोली, चांदवड, गारगोटी, राधानगरी, मरनड, निपाणी, चिपळूण, कराड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच सातारा, कुडोली, सांगली, जत, रायबाग, आटणी, चांदणी, कर्जागी तसेच सोलापूर, तुळजापूर, उस्मानाबाद, औसा, लातूर, बर्दापूर, अहमदपूर, गंगाखेड, उदगीर आणि नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच उमरखेड, पांढरकवडा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, पुसद या भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासोबतच जबलपूर, कावर्धा, नयनपूर, शहाडोल, कोरबा, अंबिकापूर, रांची, बालसोर, खरबगापूर, कोलकाता, धनबाद, पटना या मध्य भारत व पूर्व भारतातील भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. तसेच जम्मू आणि काश्मीरसह संपूर्ण पहाडी प्रदेशात 30 तारखेला येणाऱ्या WDमुळे वादळी पाऊस तसेच काही भागात गारपीट तर पहाडी भागात बर्फबारी होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.